नमस्कार संत सज्जनो, मी भारती शिंदे तुमचा गजर नामाच्या ह्या चॅनलवर हार्दिक स्वागत करते. तर बांधवांनो, संत ज्ञानेश्वर माऊलींना अखंड सृष्टीची माऊली असं म्हटलं जातं. संत ज्ञानेश्वर माऊलींनी संजीवनी समाधी घेतली, परंतु त्याच्या अगोदर माऊलींनी आठ चमत्कार केले. पहिला चमत्कार रेड्याच्या मुखातून वेद वधून घेतला माऊलीनं आणि दुसरा चमत्कार एक निर्जीव भिंत दगडाची माऊलींना चालवावी लागली. बघा, तर माऊलींना ही भिंत का चालवावी लागली, कशासाठी चालवावी लागली, ते आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर बांधवांनो, आळंदीच्या मंदिरापासून फक्त पाच ते दहा मिनिटाच्या अंतरावरती वडगाव चौक आहे आणि ह्या वडगाव चौकात ज्या भिंतीवरती माऊली बसलेले आहेत ती भिंत आजही त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आणि त्या भिंतीवरती चारी भावंड त्या भिंतीवरती बसलेले दृश्य आपल्याला दिसून येते. तर बांधवांनो, एक ते दोन किलोमीटरच्या अंतरावरती विश्रांती वड ही जागा आहे की ज्या ठिकाणी योगी चांगदेवांची आणि संत ज्ञानेश्वर माऊलींची भेट झाली. ती जागा आजही त्या ठिकाणी आहे. परंतु ही भेट का झाली त्या ठिकाणी, माऊलींना ही भिंत का चालवावी लागली, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि माऊलींनी वारकरी संप्रदायाचा मूळ पाया रचला. तर बांधवांनो, संत ज्ञानेश्वर महाराज हे महाविष्णूचे अवतार होते, हे तर आपल्या सगळ्यांना माहीत आहे. बघा, जसे भगवान विष्णू ह्यांना भक्तांचा अहंकार आला की तो अहंकार मोडण्यासाठी लीला करतात, तसेच संत ज्ञानेश्वर महाराज जी लीला रचली होती ती लीला चौदाशे वर्षापासून अहंकारात राहणाऱ्या शिष्यासाठी होती. बघा, ही सगळी लीला माऊलींनी महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर या अभंगाच्या चरणामध्ये सांगितलेले आहेत. त्याचे प्रमाण ज्ञानेश्वर महाराज हे विष्णूचे अवतार होते, त्यामुळे त्यांना बघा अहंकाराचा नाश करण्यासाठी ही लीला रचली होती. तर बांधवांनो, सुंदर अशा अभंगाचे चरण आहे की चालविली जड भिंती हरली चांगदेवांची भ्रांती. या अभंगात सांगितले आहे बघा की चांगदेव महाराज कोण होते. योगी चांगदेव महाराज तपस्वी होते, त्यांना अनेक सिद्धी प्राप्त होत्या, त्यामुळे ते चौदाशे वर्ष जगले आणि चौदा वेळा यमाला परत पाठवले. एवढे सामर्थ्य चांगदेवांमध्ये होते.
व त्यांचे हजारो शिष्य होते. मेलेल्या माणसांना जिवंत करण्याची सिद्धी योगी चांगदेवांकडे होती आणि त्यामुळे योगी चांगदेवांना फार मोठा अहंकार झाला. पण बघा, चांगदेवांनी गुरु केला नव्हता आणि त्यामुळे बघा सिद्धीचा अहंकार झाला होता त्यांना. त्यांना असं वाटायचं की माझ्यासारखा सिद्धी पुरुष मी, असा अहंकार त्यांना झाला होता. बघा, लोक त्यांना घाबरायचे आणि जय जयकार करायचे, परंतु त्यांना सद्गुरूची प्राप्ती नव्हती. कारण सद्गुरूशिवाय ज्ञान नाही, उद्धार नाहीच नाही. स्वतःचा उद्धार कसा करायचा हा त्यांना मार्ग मिळत नव्हता. त्यानंतर पुढे बघा, योगी चांगदेवांना माहिती पडलं की आळंदीची चार भावंड सिद्ध आहेत आणि त्यांना भेटायचं ठरवलं महाराजांना. परंतु भेटायचं कसं? त्यांना पत्र लिहायचं ठरवलं. आपल्या शिष्याला त्यांनी बोलावून घेतलं, पत्र लिहायला सांगितलं. परंतु पत्राची सुरुवात करायची कशी हे त्यांना समजेना, कारण संत ज्ञानेश्वर महाराज अधिकाराने मोठे आणि वयाने लहान होते. पत्र लिहायचं कसं? त्यांना माऊलींना त्यांनी कोरा पत्र पाठवला बघा. आणि ज्या वेळेला संत मुक्ताबाईंनी म्हणतात की चौदाशे वर्ष जगूनही कोराचा कोराच राहिला. योगी चांगदेवांनी माऊलींना भेटायचं ठरवलं आणि योगशक्तीच्या सिद्धीने वाघाला वश केलं आणि चांगदेव वाघावरती बसून आले. सापाला वश करून सापाचा चाबूक बनवला आणि आळंदीच्या दिशेने आले. त्याचबरोबर हजारो शिष्यही त्यांच्याबरोबर होती. त्यांचा जय जयकार चालला होता. तेव्हा तेथील लोकांनी माऊलींना सांगितलं, चांगदेव आलेत, वाघावरती बसून आलेत, हजारो शिष्य आहेत त्यांच्याकडे. त्यावेळेला बघा, संत ज्ञानेश्वर माऊलींकडून संत निवृत्तीनाथ, सोपान काका, मुक्ताई एका दगडीच्या भिंतीवर बसलेले होते. अरे ज्ञाना, मामा वाघावरती बसून आले, आपण कसे जायचे त्यांना भेटायला? संत ज्ञानेश्वरांनी बघा अंतर्दृष्टीने पाहिलं की चांगदेव गर्वाने वाघावरती बसून आलेत, जय जयकार करत आलेले आहेत आणि त्यांचा गर्व हरण करण्यासाठी माऊलींनी त्या जड भिंतीला चालवायला सांगितलं, त्या निर्जीव भिंतीला चालायला सांगितलं. चांगदेवांकडे घेऊन चल, हे भिंती चांगदेवांकडे घेऊन चल, अखंड सृष्टीचे मालक भगवान विष्णूचा अवतार. आणि त्या निर्जीव भिंतीला चालायला लागली. निर्जीव भिंत आकाशात उडाली आणि काय चमत्कार! हे चमत्कार पाहून सर्व लोक आश्चर्यचकित झाले. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या सामर्थ्याला सर्व लोकांनी नमस्कार केला. आणि ज्या वेळेला बघा संत ज्ञानेश्वर माऊली चांगदेवांसमोर आले, त्यावेळेला बघा सगळे दृश्य पाहून चांगदेव महाराज आश्चर्यचकित झाले. क्षणात अहंकार नष्ट झाला. चांगदेव ज्ञानेश्वर महाराजांना शरण आले आणि तेव्हा त्यावेळेला म्हणतात चांगदेव की मी तर सजीव प्राण्यांना वश करून त्यांना नियंत्रित करतो, आपण तर निर्जीव भिंत चालवायला लागली आणि निर्जीव भिंतीला आज्ञा दिली आणि ती भिंत चालू लागली. मला माफ करा, मी तुम्हाला ओळखलं नाही, मला कृपया मार्गदर्शन करा. आणि बघा, चांगदेवांचा अहंकार क्षणात नष्ट झाला. तर बांधवांनो, पुढे योगी चांगदेवांनी संत मुक्ताईला गुरु बनवलं. बघा, आपल्याला संत ज्ञानेश्वर माऊलींनी भक्तांचा अहंकार दूर करण्यासाठी हे सगळे चमत्कार केले होते. बघा, तर बांधवांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि कमेंटमध्ये संत ज्ञानेश्वर माऊली अशी कमेंट करा. जय हिंद, जय भारत.